शहरातील मयूर पान मटेरियल व नॅशनल पान मटेरियल येथे पथकाने धाड टाकून हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शहरातील मयूर पान मटेरियलचे मालक नरेश मुलचंद लाचुरे यांच्या दुकानात सुगंधित तंबाखू, जाफरानी जर्दा, मस्तानी तंबाखू, नजर तंबाखू व खुली सुगंधित सुगंधित तंबाखू असल्याची माहिती S D P O Chilmula Rajinikanth यांना मिळाली. त्यावरून त्यांनी सापळा रचून या दुकानात धाड टाकली असता दहा हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल तेथे आढळून आला. तर नॅशनल पान मटेरियलचे मालक मोहम्मद शाबीर शेख पिरू या दुकानात ज्यावर शासनाने बंदी घातली आहे अशी सुगंधित तंबाखू, जाफरानी जर्दा, मस्तानी तंबाखू, नजर तंबाखू व खुला सुगंधित तंबाखू अवैधरित्या विक्री करताना आढळून आले. या धाडीत वीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या प्रतिबंधित सुगंधित तंबाखूचे परीक्षण होऊन योग्य कारवाई करण्यासाठी अन्न व सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभाग यवतमाळ यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने पत्र देण्यात आले आहे.